माझा मुलगा समाजाचा आदर्श कसा बनेल यासाठी ती रात्रंदिवस झटत असते. पहिला शब्द जो मी उच्चारला, पहिला घास जिने मला भरवला, हाताचं बोट धरून जिने मला चालवलं, आजारी असताना जिने रात्रंदिवस काढलं ती आई. जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून तो एक कर्तव्यदक्ष राजा घडला. श्यामच्या आईंनी साने गुरुजींना घडवले म्हणून श्याम म्हणजे साने गुरुजी घडले. महात्मा गांधींना देखील घडवणारी ती एक माताच होती म्हणून ते महात्मा झाले. पाठीशी पुत्र बांधून लढणारी ती झाशीची राणी. अशी खूप उदाहरणे आहेत. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, आई कोण असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते, दुधावरची साय असते. तिच्या अंतकरणाची तोड कशानेही केली जाणार नाही. म्हणूनच गडावरचे दरवाजे जेव्हा बंद होतात तेव्हा बाळाच्या आठवणीत कासावीस होऊन अंधारात बुडून उतरणारी ती ही रकमी आठवली की अंगावर रोमांच उभा राहतो. म्हणूनच कवी महादेव जुलियन म्हणतात, प्रेम सिंधू आई, वात्सल्य सिंधू आई, तिच्या मायेचा झरा कधीही कशामुळे आटत नाही, अखंड वाहत राहणार असतो. म्हणूनच अजूनही कवी आणि लेखकांना सुद्धा आईची महती सांगायला शब्द अपुरे पडतात, इतकी विशाल आहे. घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही, घर सुटतं पण आठवण कधीच सुटत नाही. जीवनात आई नावाचं पान कधीच मिटत नाही, जीवनात आई नावाचं पान कधीच मिटत नाही. आपण कितीही गुन्हे केले, सगळे गुन्हे ज्या न्यायालयात माफ होतात ना, ते न्यायालय म्हणजे आपली आई असते. काल परवाचा एक प्रसंग आहे पहा. एक आई आपल्या दोन चिमुकल्यांना घेऊन बाजारात निघाली होती. तिच्याकडे पाहत ती खूप गरीब कुटुंबातील होती. तिने त्या मुलांना त्या दुकानात घेऊन गेली. त्या दुकानात गेल्यानंतर तो मुलगा त्या भावल्याला घातलेला शर्ट मागायचा. तो सारखा त्याच्या आईकडे तो भावल्याला घातलेला शर्ट घे असा हट्ट करत. त्या आईकडे पैसे कमी असल्यामुळे त्या आईला तो शर्ट घेता येत नव्हता. पण त्या आईने त्या कपड्यातील आपली साडी परत दिली व मुलाला आवडलेला शर्ट घेतला. एक आई आपल्या मुलासाठी एक एक आई आपल्या मुलासाठी खूप काही त्यागू शकते. म्हणूनच परमेश्वराला प्रत्येकाच्या घरोघरी जाता आले नाही, म्हणून त्याने प्रत्येक घराघरात आई निर्माण केली, म्हणून त्याने प्रत्येक घराघरात आई निर्माण केली. जगात सिकंदर मातृभक्त होता. त्याच्या आईने त्याच्यातील गुण शोधले. ती म्हणाली, बाळा तू शूर आहेस, बलवान आहेस, पण तुझ्या या कामी तुझे मातृप्रेम आड येता कामा नये. म्हणून त्या मातेने आपला आत्मत्याग करून जीवन संपवले, म्हणून त्या मातेने आपला आत्मत्याग करून जीवन संपवले. आई म्हणजे मंदिरातील उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजावी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनानंतरची सर्वात पहिली आरोळी, ती म्हणजे आई, ती म्हणजे आई. स्वामी तिन्ही जगाचा तो आई विना भिकारी. हे काही खोटे नाही. आपल्याकडे करोडोची संपत्ती असू दे, जर आपल्याकडे आईचं प्रेम नसेल ना तर आपण जगातील सर्वात दुर्दैवी माणूस असतो. कारण आईचं प्रेम हे फक्त नशीबवाल्यांनाच भेटतं आणि ज्यांच्याकडे आई असते ना त्यांनी आईची कदर केली पाहिजे. कारण आपण देवदेव जरी नाही ना केला, जरी आईच्या पाया पडलो, आई वडिलांची साथ जर आपल्याला असेल ना, तर आपण कुठलंही कुठलीही गोष्ट अशक्य ही शक्य करू शकतो. जर आई वडिलांची साथ आपल्यासोबत असेल ना, तर आपण कोणतंही यश आपल्यापाशी आणू शकतो. आणि आई वडिलांचा आशीर्वाद हेच आपल्यासाठी सर्व काही असतं. कारण जेव्हा आपल्या पोटी अपयश येतं, आपण जेव्हा खचतो, जेव्हा पूर्ण जग आपल्या विरोधात उभं असतं ना, तेव्हा फक्त आई वडील नावाचं जे विश्व आहे ना, ते आपल्यासोबत असतं. आणि आई वडील नावाचं विश्वच आपल्या अपयशात यशात कमी आणि अपयशात जास्त आपल्यासोबत असतं. आपण कितीही खचलो, आपण कितीही हरलो, पण आई वडील नावाचं वादळ आपल्यापासून कधीच वेगळं होत नाही. ते आपल्याला नेहमी खंबीरपणे साथ देत असतं. म्हणून आपण नेहमी आपल्या आई वडिलांना जपलं पाहिजे. आपल्या आयुष्यातील, आपल्या दिवसातील पाच मिनिटे का होईना आपल्या आई वडिलांना दिले पाहिजे. कारण ते म्हणतात ना, गेल्यानंतर प्रत्येकालाच प्रत्येकाची किंमत कळते, पण असल्यावरती माणसाची किंमत कळत नाही. त्याचप्रमाणे आई वडिलांचं आहे, जोवर ते आपल्या जवळ आहेत ना, तोवर त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या. कारण आई वडिलांसारखं दैवत पूर्ण या विश्वात नाही. जेव्हा आपण आपल्या आई वडिलांची काळजी घेऊ, त्यांची पूजा करू, साक्षात आपल्याला त्यांच्या चरणात पंढरी दिसेल, त्यांच्या रूपात पांडुरंग पांडुरंग रुक्माई दिसतील. म्हणूनच आई वडिलांची सेवा करा. म्हणून म्हणतात ना, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
वा, सुंदर.
छान, धन्यवाद. सृष्टी नाव ना? सृष्टी, वा,
ही सृष्टी एक वेळ एक नंबरची वक्ता होती.
छान झालेली सेवा भगवत चरणी मी.